धन्यवाद सर. संभाजी, सुरू करा कुस्ती.
आता फक्त दिनेशजी गोंड सर बोलतील, बाकी माईकवर कंट्रोल ठेवा.
शिवराज राक्षे विरुद्ध राहुल सुळ. महाराष्ट्र केसरी गादी विभागाची पात्रता फेरीची लढत. ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं नांदेडचं प्रतिनिधित्व करत गादी आखाड्यावर आलेल्या शिवराजच्या खात्यामध्ये स्टेप आउट, निष्क्रिय पट्ट्याच्या बाहेर प्रतिस्पर्धी खेळाडू गेल्यामुळं शिवराजला एक गुण. यापूर्वी नरसिंग यादव आणि विजय चौधरी हे दोन कुस्तीगीर ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले आणि त्यांच्या बरोबरीने कामगिरी करणारा शिवराज यावर्षी ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं मैदानात लढतोय. पुन्हा एकदा स्टेप आउटचा एक गुण. सरपंचाचा निळा कॉस्ट्यूम धारण केलेला कुस्तीगीराला इशारा, पहिला कुस्ती करा. कुस्तीची टाळाटाळ, स्टेप आउटचा एक. सरपंचाने यापूर्वी सूचना दिलेली होती, फिलिंग the hold, डावाच्या पकडीतून बाहेर गेल्याबद्दल पुन्हा एक.
7-0, 6-0.
4 आणि आता पुन्हा एकदा स्टेप आउट, 5 गुणांची भक्कम आघाडी.
नगरसेवक कुमार भाऊ वाकळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
लाल कॉस्ट्यूम धारण केलेला शिवराज राक्षे.
त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संपतदादा बारसकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
निष्क्रियतेचा इशारा.
86 किलो वजनगट तृतीय क्रमांक कुस्ती लागेल.
आमदार संग्रामभैया जगताप यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.
वारंवार कुस्तीची टाळाटाळ.
आणि या मधल्या लॉबीमधले जेवढे असतील त्यांनी स्टेजवर इकडे या, स्टेजवर या.
सर थोडा माईक कंट्रोल करा सर प्लीज.
मोहन मुंजाळ इकडे इकडे या, हे घ्या ना सगळे, इकडे घ्या, स्टेजवर घ्या, इकडे सगळे मध्ये नका थांबून देऊ कोणाला.
कुस्ती चालू चांगली आहे. व्यासपीठावरचा माईक थोडा कंट्रोल करा.
ती गर्दी कमी करा बाउन्सर, कोणाला वर थांबून देऊ नका आता.
आखाडा क्रमांक 1 वर 86 किलो तृतीय क्रमांकाची कुस्ती होईल. विशाल मस्के संभाजीनगर लाल पट्टी, सुनील जाधव सोलापूर शहर निळी पट्टी.
ऐका, माईकवर कंट्रोल करा.
यानंतर तयार राहा. 86 किलो तृतीय क्रमांक, त्यानंतर 86 किलो final.
स्टेप आउट आहे, Filling the hold question आहे, त्याला थांबून सांगा. 2 ताकीद दिल्यात पहिल्यांदा आपल्याला. सरपंच सूचना करतायत, तिसऱ्या ताकीद झाली तर आपण कुस्तीत पराभूत व्हाल, प्रतिस्पर्धी कुस्तीगीराला विजय घोषित केला जाईल. कुस्ती करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रमसिंह भोसले खंडाळा विजय.
दादा खाली बसून घ्या, दादा पांडुळे
गुणाधिक्यावर शिवराज राक्षे नांदेड विजय सलामी.
खाली बसून घ्या सगळे.
ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं मैदानात उतरलेल्या शिवराज राक्षेची तांत्रिक गुणाधिक्यावर 10 गुणांच्या फरकानं विजय झाला.
चालू
धन्यवाद.
अतुल डावरे कोल्हापूर लालपट्टीमध्ये या.
यानंतर 57 किलो लाख मोलाचं ब्रॉन्झ पदकासाठी लढत.
अनिकेत ठोंबरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये या.
आणि मॅट क्रमांक 1 वरती चालू असलेली 86 किलो वजन गटाची
अविराज माने सोलापूर रेड काशोम, तुषार जाधव यवतमाळ ब्लू काशोम, 57 किलो ब्रॉन्झ पदक.
कोण बनेगा चॅम्पियन. समोर आपल्या आंखो देखा हाल कुस्ती चालू आहे. 7 गुणाची आघाडी घेऊन मुंतजीर सरनोबत आगेकूच करतोय. आव्हान म्हणून समोर महेश फुलमाळी अहिल्यानगरचा पैलवान समोर आहे.
अतुल डावरे कोल्हापूर लालपट्टीमध्ये आलेला.
2 ब्रॉन्झ आणि 1 सुवर्ण रोपीची लढत.
अनिकेत ठोंबरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये चला.
चला 57 किलो ब्रॉन्झ पदक. अविराज माने सोलापूर रेड काशोम विरुद्ध तुषार जाधव यवतमाळ ब्ल्यू काशोम.
चालू कुस्तीनंतर
पहिला पुकार.
86 किलो वजन गट तिसऱ्या क्रमांकासाठी कुस्ती लागेल. विशाल रमेश मस्के संभाजीनगर लाल पट्टी आणि सुनील जाधव सोलापूर शहर निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक 1 वरती ताबडतोब हजर राहायचंय.
पहिलं सुवर्ण पदक तयार होतं इथं मॅट क्रमांक 1 वरती. मंथन चालू आहे, घुसळत चालू आहे, अर्कवरती आलेला आहे.
हॅलो चेक.
माऊली म्हणताय, मंथोनी नवनीता पैसे घ्या नंता.
अहिल्यानगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या पुढाकारातून होत असलेल्या या महाराष्ट्र केसरी 2025च्या या भव्य प्रांगणात सर्व क्रीडाप्रेमींचं स्वागत.
अतुल डावरे कोल्हापूर.
नुकतंच आपल्या अहिल्यानगरमध्ये 100रावं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन पार पडलं, ज्यासाठी या कार्यक्रमाचे निमंत्रक माननीय आमदार संग्राम भैया जगताप हे होते. आणि आज आपल्या सर्व क्रीडाप्रेमी आणि रसिकांच्या उपस्थितीत या 100व्या नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय डॉक्टर बापूसाहेब कांडेकर आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अहिल्यानगर उपनगर शाखा यांच्या वतीनं आम्ही आपले लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांचा एक छोटासा सन्मान करतो आहोत. केवळ त्यांच्यामुळे आणि त्यांनी केलेल्या सहकार्यामुळे हे 100रावं नाट्य संमेलन यशस्वी झालं. त्यांच्या प्रती ही कृतज्ञता आम्ही इथे व्यक्त करतो आहोत. धन्यवाद.
मदने सर 2 मिनिटं वर या. मदने सर, मदने सर इकडे यायचं स्टेजवर. मदने सर.
एका
मधने सर कुठे?
मदने सर व्यासपीठावरती हवं.
चालू कुस्तीनंतर 86 किलो वजन गट तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती लागेल. विशाल मस्के संभाजीनगर लाल पट्टी आणि सुनील जाधव सोलापूर शहर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे ताबडतोब.
आणि टाळ्या टाळ्या टाळ्या. धाराशिवचा मुंतजीर सरनोबत 86 किलो वजन गटाचा महाराष्ट्र चॅम्पियन ठरलेला रौप्य पदकाचा मानकरी महेश फुलमाळी, संभाजीनगर, सॉरी अहिल्यानगर.
मधने सर.
महेश फुलमाळी सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा त्याचं.
कुस्ती लागेल मॅट क्रमांक 1 वरती. अथर्व वाघमोडे मुंबई उपनगर लाल कास्टूममध्ये या. अनिकेत शिरसाट अकोला निळ्या कास्टूममध्ये. मॅट क्रमांक 1 वर कुस्ती लागणारे पैलवान ताबडतोब आखाड्यावरती या.
दुसरा ब्रॉन्झ पदक रोहित पाटील कोल्हापूर काशीमध्ये तयार, गोरख कोळेकर सातारा ब्ल्यू काशीमध्ये तयार.
61 किलो गादी विभाग, 61 किलो गादी विभाग आखाडा क्रमांक 1 वरती या. अथर्व वाघमोडे मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये या. अनिकेत शिरसाट अकोला निळ्या कास्टूमध्ये या.
बबन काका काशी डबल उप महाराष्ट्र केसरी या स्पर्धेसाठी हजर आहेत. त्यांचं आमदार संग्राम भैया जगताप मित्र परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
86 किलो वजन गट फायनलची लढत या ठिकाणी होणार आहे. चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टी आणि हनुमंतपुरी धाराशिव निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचा आहे.
चालू कुस्तीनंतर सुहास गोडगे गोंदिया लालपट्टीमध्ये तयार राहायचं आहे. महारुद्र काळे नंदुरबार निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
एक चित्त थरारक लढा या ठिकाणी संपन्न होईल.
ब्ल्यू कॉस्ट्युम धारण केलेल्या कुस्तीगिराचा एक गुडघा मॅटवर आहे, बैठी स्थिती मानली जाते. रेड 2 पॉइंट चॅलेंज लॉस. सरपंचाने दिलेला निर्णय योग्य.
पैलवान योगेश पवार, आपण थोडं मागं बसा, कारण पुढे टीव्हीला पाय लागतोय आपला, मग थोडं मागं बसा.
ज्ञानेश्वर माळी पालघर लाल कास्टूमध्ये तयार. निखिल चौधरी भंडारा निळ्या कास्टूमध्ये तयार. मॅट क्रमांक 1 वरती पुढची कुस्ती लागेल.
व्यासपीठावरती मान्य श्री आमदार संग्राम भैया जगताप यांचा मित्र परिवार आलेला आहे भैयांना शुभेच्छा देण्यासाठी. आज एक सुंदर असं संयोजन नियोजन केलेलं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 अहिल्यानगर आज कुस्तीमय केलेला मान्य श्री संग्राम भैया जगताप. एक देखणं नियोजन.
योगेश पवार.
सामाजिक कार्यकर्ते प्रकाशजी पोटे या कार्यक्रमाला या स्पर्धेला हजर आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
हॅलो.
86 किलो वजन गट मातीमा तृतीय क्रमांकासाठी.
भुजंगळे उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि VM brand या उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय प्रदीप.